नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांच्या येत्या गुरुवारी खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत गुरुवारी मेळावा होणार आहे. त्या मेळाव्यातून शिवसेना विधानसभेसाठी रणशिंग फुंकणार असल्याचं समजत आहे. महाविकास आघाडीचा जागा वाटप अद्यापही झाला नसला तरी याच मेळाव्यातून दक्षिण सोलापूर मतदारसंघावर शिवसेना दावा करण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचे जागा वाटपाचे गुहाळ अजूनही सुटलेले नाही. कोणकोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढणार हे अद्यापही निश्चित झाले नाही. तोवर आघाडीतील पक्षाकडून मतदारसंघनिहाय तयारी सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकरा मतदारसंघापैकी एकही मतदारसंघ सध्या शिवसेना ठाकरे गटाचा आमदार नाही. मात्र आगामी निवडणुकीत ते अपयश पुसून काढण्याची तयारी शिवसैनिकांनी चालवली आहे. त्यातून येत्या येत्या गुरुवारी शिवसैनिकांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघातून सध्या भाजपाचे सुभाष देशमुख आमदार आहेत. मागील सलग दोन निवडणुकीत ते निवडून आले होते. मात्र यावेळी त्यांना तगडे आव्हान भेटण्याची शक्यता आहे. याच मतदारसंघातून काँग्रेसकडून अनेक जण इच्छुक आहेत. त्यात माजी आमदार दिलीप माने, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, महादेव कोनकरे, माजी नगरसेवक बाबा मित्री यांचं नाव देखील चर्चेत आहे. दिलीप माने यांनी दोन हजार नऊमध्ये दक्षिण सोलापूरमधून निवडणूक जिंकल्या होत्या. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. आता ते पुन्हा काँग्रेसकडून इच्छुक आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीत शिवसैनिकांकडून दक्षिण सोलापूर मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली आहे. शिवसेनेकडून amar patil हे विधानसभा निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. तर मागील वर्षभरापासून amar patil यांनी फारसा गाजावाजा न करता तयारी चालू केली होती. तर खासदार संजय राऊत यांनी मागील दौऱ्यात amar patil हेच दक्षिण सोलापूर मतदारसंघातून विधानसभेसाठी निवडणूक लढणार आहेत असं देखील त्यांनी सांगितले. खासदार संजय राऊत हेच येत्या गुरुवारी सोलापूरच्या दौऱ्यावर येणार आहेत. तर मित्रांनो, शिवसैनिकांच्या मेळाव्यातून ते दक्षिण सोलापूर मतदारसंघावर दावा करण्याची शक्यता आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय maharashtra.